नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यामध्ये माघारी निंदा करणारी लोक आहेत का? असणारच, प्रत्येकाच्या आयुष्यात अशी लोक असतातच. तर माघारी निंदा करणाऱ्या लोकांचं करायचं तरी काय? आपल्या आयुष्यात आपल्या सगळ्यांनाच जर खूप मनस्ताप किंवा मानसिक त्रास कशामुळे होत असेल तर त्याचं कारण आहे आपल्याबद्दल इतरांनी चुकीचं, वाईट, निंदनीय बोलणं, आपल्या पाठीमागे आपली बदनामी करणं, आपल्याला अपशब्द वापरणे आणि आपल्याबद्दल चुकीच्या नकारात्मक गोष्टी पसरवणे. बोलणारे कितीही लपवून बोलले, चोरून बोलले, त्यांनी कितीही साळसूदपणाचा, चांगुलपणाचा आव आणला, तोंडावर आपल्याशी कितीही चांगले वागले तरी केलेल्या कागाळ्या, केलेल्या निंदा कोणामार्फत तरी आपल्यापर्यंत आल्याशिवाय राहत नाहीत आणि आपल्याला त्याचा मानसिक त्रास झाल्याशिवाय राहत नाही. बरोबर आहे ना? आपल्या परिवारात, ओळखीत, नात्यात, समाजात, शेजारी, कार्यालयात अशी अनेक लोकं असतात जी आपल्याला खूप चांगली वाटत असतात, आपल्याशी खूप चांगलं बोलत असतात. आपण देखील याच भ्रमात असतो की समोरचा आपल्याशी जसा वागतोय, बोलतोय तसाच तो मनाने देखील आहे, आपल्याबद्दल कायम चांगलाच विचार करतोय. तर तसं नसतं, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपल्याला कोणाकडून तरी समजतं की ती व्यक्ती इतरांना आपल्याबद्दल चुकीचं सांगते, आपल्याबद्दल खालच्या दर्जाचं बोलते, आपल्याबद्दल कोणत्याही विषयात पूर्ण माहिती नसताना ती व्यक्ती आपल्या पाठीमागे आपल्यावर जाहीर आणि यथेच्छ टीका करत असते. अशा वेळी अनेकदा असं वाटतं की ताबडतोब जावं आणि त्या व्यक्तीला जाब विचारावा, तू माझ्याबद्दल असं का बोललास? मला समजलं तू काय बोलला आहेस, कसं बोलला आहेस, कोणाजवळ बोलला आहेस, मला याने सांगितलं, त्यानं सांगितलं, इथून तिथून समजलं, चल आपण खरं खोटं करू, शहानिशा करू. आणि अशा वेळेला समोरची व्यक्ती गांगरून जाते, बचावाचा पवित्रा घेते, आपल्याला पटवून देण्याचा प्रयत्न करते, उलट दुसऱ्याबद्दलच आपल्याला चुकीचं सांगते. आपला त्यावर विश्वास बसावा म्हणून अनेक काल्पनिक खोट्या कथा तयार करून स्वतःची बाजू पद्धतशीरपणे मांडते. या सगळ्यांमुळे आपण अजून गांगरून जातो. नेमकं कोण खरं बोलतंय? ज्यानं आपल्याला सांगितलं तो की ज्यानं हे सगळं समर्थन दिलंय तो? आपल्याबद्दल नेमकं कोण अपप्रचार करतंय, आपली निंदा करतंय, या विचाराने आपण हैराण होतो. या विचारानेच आपल्याला मानसिक त्रास होतो. असे प्रसंग सातत्याने आपल्यासमोर येत असतात. खरं आहे ना? अगदी डोळे झाकून आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतोय अशी जीवाभावाची माणसं सुद्धा आपल्या माघारी आपली निंदा नालस्ती करत असतात. यातून आपण एक शिकायचं की जी माणसं आपल्या माघारी आपल्याबद्दल चर्चा करतात याचाच अर्थ ही प्रत्येकाला तसंच वागवतात. प्रत्येकाला पाठीमागे नावे ठेवण्यातच, त्यांच्याबद्दल अपशब्द वापरण्यातच ही माणसं पटाईत आहेत.
आपणच नाही तर यांच्या संपर्कातील कोणीही असं नसतं ज्याच्याबद्दल हे कोणाजवळ वाईट अथवा चुकीचं बोलत नाहीत. संपर्कातील प्रत्येकाला यांनी कोणत्या ना कोणत्या कारणास्तव बदनाम केलेलं असतं, त्याचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तोंडावर बोलायचं एक, दाखवायचं एक, वागायचं वेगळंच, हा त्यांच्या स्वभावातील स्थायी भावच असतो. मानवी स्वभावातील सर्वात मोठा दुर्गुण म्हणजे दुसऱ्याची निंदा करणं, दुसऱ्याला नावं ठेवणं, त्यांच्या मागे त्यांच्याबद्दल अतिशय अवाच्य भाषेत इतरांना सांगणं, त्यांच्याबद्दल काळे कोळशे उगळत राहणं, हा दुर्गुण अनेक लोकांना जडलेला असतो. आणि अशा लोकांना ही जाणीव पण नसते की आपल्या चुकीच्या प्रवृत्तीमुळे आपण एखाद्याला किती दुखावतो, किती मानसिक यातना देतो. अशा माणसांमुळे, त्यांच्या स्वभावामुळे कोणाचं आयुष्य किती प्रमाणात डिस्टर्ब होऊ शकतं, किती माणसं तुटू शकतात आणि किती नातेसंबंध बिघडू शकतात याची त्यांना कल्पनाच नसते. अशी लोक आयुष्यात फक्त आणि फक्त इतर लोकांबद्दल बोलणं, इतरांच्या कागाळ्या करणं, इतरांच्या बाबतीत चर्चा करणं यातच स्वतःचा वेळ आणि ऊर्जा घालवत असतात. प्रत्यक्षात असो, फोनवर असो, कोणत्याही ठिकाणी असो, या लोकांना ही सवय अंगवळणीच पडलेली असते. सतत इतरांना दोष देणे, इतरांच्या बाबतीत राग, मत्सर, द्वेष पसरवणे, इतरांचं चारित्र्य, वागणूक, स्वभाव, काम, सवयी याबद्दल सतत स्वतःची मतं देऊन त्याला चुकीचं दाखवण्यासाठी प्रयत्न करणे हा त्यांचा स्वभावच असतो. खरं तर अशी लोक कोणाशीही प्रामाणिक नसतात, कोणाच्याही विश्वासाला असे लोक पात्र नसतात. इतरांबद्दल कोणतेही चांगले विचार, चांगली माहिती, सकारात्मक बाबी यांच्या संग्रही नसतात. तसं असलं तरी ते इतरांच्या चांगल्या बाजू कधीच कोणासमोर अभिमानाने सांगत नाहीत. कोणाचीही स्तुती करणं, ती व्यक्ती नसताना सुद्धा त्याचं कौतुक करणं, त्याच्या बाबतीत चांगला विचार करणं, त्याचं सकारात्मक चित्र इतरांसमोर उभं करणं, कोणाही बद्दल चांगलं बोलणं अशा लोकांकडून कधीच घडत नाही. अशा लोकांजवळ फक्त इतरांबद्दल तुच्छता, जळफळाट, निंदा, दुबळे विचार, कटुता, मत्सर, संताप आणि राग इतकंच असतं आणि त्याचा ते यथेच्छ वापर करत फिरतात. आपल्याला अशा वृत्तीच्या माणसांचा आणि त्यांच्या या सवयीचा मानसिक त्रास होणे अगदी नैसर्गिक आहे. तरीही आपण अशा पातळी सोडून वागणाऱ्या लोकांना सुधरवत बसण्यापेक्षा, समजवत बसण्यापेक्षा, त्यांना ते कसे चुकीचे वागतात हे लक्षात आणून देण्यापेक्षा आपला वेळ खर्ची घालवण्यात थोडाही अर्थ नसतो. आपल्याला जर अशा स्वतःचं डोकं आणि बुद्धी गहाण ठेवून इतरांबद्दल बडबडणाऱ्या लोकांमुळे होणारा त्रास टाळायचा असेल तर अशा लोकांपासून कटाक्षाने लांब राहावे. अशा लोकांशी कमीत कमी फक्त कामापुरतेच बोलावे. अशा लोकांकडून मिळालेल्या कोणाबद्दलच्याही माहितीवर पूर्ण विश्वास ठेवू नका.
त्यावर आधारित कोणताही निर्णय घेऊ नका, कोणतीही कृती करू नका. अशा मनोवृत्तीच्या लोकांशी कोणत्याही संवेदनशील विषयावर चर्चा अथवा विचार विनिमय करू नका. हे लोक कितीही जवळच्या नात्यातले किंवा संबंधातले असतील तरी त्यांना आपल्या जवळील कोणतीही माहिती, घटना, आपले त्यावरील विचार अजिबात सांगू नका. असे लोक आपल्याला जे सांगतात ते फक्त ऐकून घ्या, त्यावर काहीही कोणतीही प्रतिक्रिया अजिबात देऊ नका. या लोकांबरोबर बोलणं टाळा आणि यांच्याबद्दल इतरांशी पण बोलणं टाळा, इतरांबद्दल यांच्याशी बोलणं टाळा. या लोकांचं बोलणं ऐकून कोणाबद्दल आपलं मत बनवण्यात घाई करू नका. यांच्याकडून समजलेल्या कोणत्याही घटनेबद्दल, घडामोडीबद्दल स्वतः शहानिशा केल्याशिवाय कुठेही वाच्यता करू नका. अशी लोक ज्यांना स्वतःचं कोणतंच वैचारिक नैतिक अधिष्ठान नसतं, ते कधी पलटतील, कधी रंग बदलतील, कधी बाजू बदलतील याची शाश्वती नसते. जे आपली बदनामी करू शकतात, आपला विश्वासघात करू शकतात, त्यांच्याबद्दल कोणतीही अपेक्षा ठेवणं हा आपला मूर्खपणाच ठरतो. मित्रमैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला अनेक अशी दुतोंडी लोक अस्तित्वात आहेत. इतरांमध्ये गैरसमज पसरवून देणे, भांडण लावून देणे, लावालाव्या करणे, नंतर मजा बघणे यातच त्यांना आनंद मिळत असतो. अशा लोकांशी आपण जवळीक ठेवणं म्हणजे आपले इतर नातेसंबंध खराब करून घेणे होय. आपला विचार आणि आपले मन परिवर्तनासाठी हे लोक ठासून खोटं बोलतात. स्वतःचं म्हणणं कितीही चुकीचं असलं तरी ते पटवून देण्यासाठी कोणतीही पातळी गाठू शकतात. स्वतःच्या गळ्याशी आल्यावर मात्र वाचण्यासाठी हे कोणाचा पण बळी देऊ शकतात. त्यामुळे आपल्याला अशा लोकांपासून सावध आणि सतर्क राहणं अत्यंत आवश्यक असते. कोणतीही मनातील गोष्ट किंवा कोणताही अतिमहत्त्वाचा अथवा संवेदनशील विषय अशा लोकांसोबत बोलणे टाळावे. आपल्याकडूनच माहिती काढून घेऊन त्या माहितीचा आपल्याच विरोधात वापर करणे हेच अशा दुटप्पी लोकांचे ध्येय असते. सतत इतरांबद्दल बोलणारे, सतत बडबड करणारे, अति पुढे पुढे करणारे, स्वतःला सगळ्याच बाबतीत तज्ज्ञ समजणारे लोक स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी, स्वतःला सगळं कळतं हे दाखवण्यासाठी सतत इतरांना तुच्छ ठरवण्यात मग्न असतात. त्यामुळे आपण आपली स्वतःची मानसिकता बिघडू न देण्यासाठी अत्यंत संयम आणि शांततापूर्वक अशा लोकांपासून स्वतःला लांबच ठेवावे. तर मित्रमैत्रिणींनो, माघारी निंदा करणाऱ्या लोकांविषयी तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.